उन्हाळा लागला की विविध वाळवणाचे प्रकार हे आपण बनवत असतोच. त्यामध्ये पोह्याचे papad झालं, साबुदाण्याचे झालं किंवा तांदळाचे, हे तर आपण एरवी बनवत असतोच. पण कधी तुम्ही बेसनचे papad ट्राय केले आहेत का? नाही ना? जर नसेल केलं ना तर एकदा नक्कीच बनवून बघा. मस्त कुरकुरीत म्हणजे अगदी जिभेवर ठेवताच असा विरघळणारा हा papad बनवून तयार होतो. पण एक लक्षात असू द्या की ही याचं जे प्रिपरेशन आपण जेव्हा करतो, पापडचं जेव्हा मिश्रण असं शिजवत असतो त्यावेळेला बऱ्याचशा टिप्स आणि प्रमाणे आपल्याला फॉलो करायचे असतात. तर नेमकी याची रेसिपी कशी आहे याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. होम शेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे मी एक कप भर एवढं बेसन घेतलेलं आहे. आता बेसन कसं ना अलगद दाब देऊन इथे मी ह्या कपमध्ये घेतलेलं आहे. खूप जास्त दाब देऊन इथे मी भरलेलं नाही आहे बेसन, अलगदचा असा दाब देऊनच यामध्ये बेसन मी घेतलेलं आहे. पुढे काय करू ना की आता हे जे बेसन आहे आपण नीट आता ना चाळणीने ना चाळून घेऊया. चाळणं अत्यंत आवश्यक आहे, कारण की आपण ज्या वेळेला दळून आणत असतो बेसन, जरासं एखाद दोन कणे यामध्ये ना असतातच. त्यामुळे काय करायचं ना, बेसन नेहमी चाळूनच इथे आपल्याला घ्यायचं आहे आणि वरचा जो काळ आहे ना आपल्याला साईडला असा टाकून द्यायचा आहे. आणि मग आता आपण काय करू ना, ज्या कपने आपण आता बेसन घेतलं होतं त्याच कपने इथे आता मी एक कप एवढं ना आता इथे पाणी घेतलेलं आहे. एखादी वाटी तुम्ही सेट करू शकता ह्या मेजरमेंटसाठी देखील. आणि आता हे नीट असं ना आता आपण मिश्रण जे आहे छान असं ना फेटून घेऊया, म्हणजेच की मिक्स करून घेऊया, म्हणजे की यामध्ये कुठलेही लम्प्स राहायला नको. आणि नीट असं मिक्स करून झालं की पुन्हा एकदा आपण ना चाळणीमध्ये ना टाकून याला चाळून घेऊया, म्हणजे की यामध्येच एखादी छोटीशी जरी एखादी लम्प्स जर राहिली असेल ना ती निघून जाईल आहे. इथे आता नीट असं बेसन सगळं छान असं चाळून झालं की आता इथे सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे की पाण्याचं प्रमाण हे अत्यंत महत्त्वाचे आहे papad बनवताना. त्यामुळे लक्षात असू द्या. आता वरनं यामध्ये टाकते आहे मी सात कप एवढं पाणी. एखादी होऊ शकतं तुम्हाला दाखवताना यामध्ये एखादी कप असं कमी दिसत असेल, पण मी इथे टाकलेलं आहे सात कप एवढं पाणी, म्हणजे की एक कप बेसन, बेसन भिजवायला एक कप पाणी आणि वरनं ह्या भांड्यामध्ये टाकलेलं मी सात कप एवढं पाणी. आणि मग इथे आता चवीपुरती इथे मी मीठ घालून घेते आहे. पापडमध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं असं कमीच असं असू द्यायचं. इथे टाकलेलं आहे आता मी अर्धा चमचा असा हिंग, एक चमचा जिरं आणि एक चमचा ओवा घालून घेते आहे. आता हे सगळं नीट आपण मिक्स करून घेऊया. आता मी इथे आता कपचं मेजरमेंट सेट केलेलं होतं, पण जर तुम्ही वाटीचं जर मेजरमेंट सेट केलं तर बेसन भिजवण्याकरता म्हणून एक वाटी पाणी आणि वरनं टाकायला सात वाटी पाणी, हे लक्षात असू द्या. आता सगळं आता एक नीट असं मिक्स करून झालं की पुढे आता आपण काय करू ना, आता हे मिश्रण जे आहे ना आपण आता ठेवूया शिजवायला म्हणून. शिजवताना आता काय करायचं आहे ना, सुरुवातीला दोन मिनटं गॅस जो आहे थोडासा असा मी मोठा असा ठेवते आहे, पण लक्षात ठेवा सतत याला असं ढवळत आपल्याला राहायचं आहे. सुरुवातीचा दोन मिनटं गॅस मोठा करून झाला की मग आपण आता गॅसचा फ्लेम अगदी मंद करून घेऊया दोन ते अडीच मिनिटांनंतर. आणि आता पुढचे वीस ते बावीस मिनिटं आपल्याला हे जे मिश्रण आहे अगदी मंद आचेवरतीच हे असं शिजवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती नाही, मंद आचेवरतीच हे आपल्याला मिश्रण जे वीस ते बावीस मिनिटं शि-, असं शिजवून घ्यायचं आहे. आणि जसा जसा वेळ जातो तुम्ही बघू शकता मिश्रण जे छान असं ना आता दाटसर आता ना व्हायला सुरुवात झाली आहे. जवळपास ना ह्या papadची टेस्ट कशी आहे मी तुम्हाला सांगू का, ज्वारीचे papad जसे लागतात ना जवळपास याची टेस्ट तशीच अशी वाटत असते आणि खरंच खायला खूप मस्त आणि जराशी असं वेगळं काहीतरी असं खायला ना मस्त असं वाटतं. आणि इथे आता बघा जवळपास आता मला मिश्रण शिजवून ना सतरा ते अठरा मिनिट असे झालेले आहेत. इथे आता टाकते आहे एक चमचा अशी मी ना कुटलेली काळी मिरी आणि दोन पिंच, फक्त दोन पिंच एवढंच इथे मी आता papad खार असं टाकते आहे. पा-, papad खारचं प्रमाण थोडंसं पण जर तुम्ही इथे वाढवलं ना की तळताना papad चटकन असा ना लाल होतो, त्यामुळे papad खारचं प्रमाण एवढंच इथे आपल्याला वापरायचं आहे. आणि मग इथे आपण रंगापुरती म्हणून इथे मी टाकते पाव चमचाला देखील थोडी अशी कमी, पाव चमचापेक्षा पण थोडी अशी कमी इथे मी हळद घेतलेली आहे ती. हवं तर इथे तुम्ही ना एक ते दोन ड्रॉप ना इथे पिवळा रंग देखील असा वापरू शकता, पण युज्युअली मी फूड कलर अवॉइड करत असते म्हणून मी इथे आता हळद इथे वापरलेली आहे. पुन्हा एकदा नीट असं मिक्स करून घेऊया आणि आता पुढच्या परत आपल्याकडे आता चार ते पाच मिनिटं शिल्लक आहे मिश्रण शिजवायला म्हणून. याचा जो टोटल कुकिंग टाईम आहे तो चोवीस ते पंचवीस मिनिटं एवढा आहे, म्हणजेच की सुरुवातीचे दोन ते अडीच मिनिटं मीडियम फ्लेमवरती आणि नंतरचे जे वीस ते बावीस मिनिटं अगदी मंद आचेवरती एवढं आहे. हे papad बनवत असताना ना कन्सिस्टन्सी अगदी महत्त्वाची आहे, कारण की जर खूप दाटसर जर हे मिश्रण जर राहिलं तर papad नाही याचं नीट असा ना पसरत नाही, म्हणून सांगितलेला टायमिंग जो आहे तो अगदी परफेक्ट आहे मिश्रण शिजवायला म्हणून. इथे आता टोटल चोवीस ते पंचवीस मिनिटं आता झालेले आहेत. पुढे आता मी गॅस करणार आहे बंद आणि थोडंसं जरासं थोडंसं असं मिश्रण जे आहे ना थंड होऊ देऊया आणि त्यानंतर ना याचे papad टाकायला आपण घेऊया. आता इथे आता जरासं असं मिश्रण थंड झालं की इथे आता ना मी प्लास्टिकचं असं कापड असं पसरवून घेतलेलं आहे आणि पळी पळीने ना हे papad जे आहे ना आपण आता पसरवून घेऊया. खूप पातळ असा हा papad अजिबातही पसरवायचा नाही आहे, नाही तर हा जो papad आहे ह्या प्लास्टिक, म्हणून काय करायचं ना papad थोडासा जाडसर असाच इथे आपल्याला ना असा पसरवून घ्यायचा आहे. पापडांचं जर मिश्रण जर नीट शिजवल्या गेलं नाही ना तर papad जसे जसे वाळत येतात ना त्याला ना क्रॅक्स अशा येतात. त्यामुळे पुन्हा एकदा सांगते की सांगितलेलं टायमिंग आणि सांगितलेलं प्रमाण अगदी बरोबर नीट असं ना आपल्याला इथे वापरायचं आहे.
आणि इथे आता हे बनवून तयार झालेले आहेत, म्हणजेच की वाळवून तयार झालेले आहेत आपले बेसनचे papad. जवळपास दोन ते तीन दिवस लागलेत मला हे papad वाळवायला म्हणून. आणि बघू शकता मिश्रण छान असं नीट असं शिजलेलं होतं म्हणून papad अजिबातही तुटलेला नाहीये किंवा याला क्रॅक्स अशा गेलेल्या नाही आहे. आणि छान असे मस्त असे निघून आलेले आहेत papad, ना खूप पातळ आणि ना खूप असे जाड असे papad इथे बनवून तयार झालेले आहेत. आपण जर याला छान असं कडकडीत ऊन दाखवून जर याला जर स्टोअर केलं ना तर वर्षभर हे papad असेच अश-, छान असे ना टिकतात. आता पुढे आता आपण ना papad जे आहेत ना तळून घेऊया. पण एक लक्षात असू द्या की papad तळताना तेल अगदीच असं कडकडीत असं नको. तेल इथे गरम झालं की गॅसचा फ्लेम इथे अगदी कमी असा करून घ्यायचा आणि नंतर हे papad जे आहेत ना तळायला घ्यायचे आहेत आपल्याला. बघा छान मस्त असा फुलतो आहे papad छानपैकी असा. आणि प्रत्येक papad छान असा ना मस्त असा फुलून असा तयार होतो. आणि पापडामध्ये थोडंसं असं काहीतरी जर व्हरायटी पाहिजे असेल, काहीतरी असं नवीन पाहिजे असेल तर हे बेसनाचे papad खरंच एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हां, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि बघा मस्त छान असे फुलतात हे papad, परफेक्ट असे मस्तपैकी असे, आणि खायला याची चव खरंच खूप मस्त असे वाटतात बघा. आणि इथे बनवून तयार झालेले आहेत आपले योग्य प्रमाणात असे बनवलेले बेसनचे papad. तर रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एकदा लाईक शेअर नक्की करायला आहे. आणि प्रत्येक papad मस्त असा छान असा कुरकुरीत असा बनवून तयार होतो. आणि हां, जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.